नमस्कार, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा जाधववाडी फलटण येथे 11 तारखेला एक मैदान होत आहे आणि या मैदानाविषयी आपण थोडक्यात अपडेट पाहूया. माननीय श्री रणजित निंबाळकर, खासदार, मोठा लोकसभा मतदारसंघ यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होणार आहे. खासदार केसरी म्हणून या बैलगाडा शर्यतीचे नाव असणार आहे. भव्य बैलगाडा शर्यत ही सोमवार दिनांक 11 मार्च 2024 रोजी होणार आहे. या मैदानाचे स्थळ असणार आहे जाधववाडी फलटण आणि या मैदानावर बक्षिसे पाहूया कोणकोणती आहेत. प्रथम क्रमांकास बक्षीस आहे 5 लाखाचे, म्हणजे खूप मोठे बक्षीस आहे 5 लाखाचे, म्हणजेच एक प्रथम क्रमांकासाठी असणार आहे. दुसऱ्या क्रमांकासाठी 3 लाखाचे आहे, तिसऱ्यासाठी 2 लाखाचे आहे, चौथ्या क्रमांकासाठीही 1 लाखाचे आहे, पाचव्यासाठी 75,000, सहाव्यासाठी 50,000 आणि सातव्यासाठी 25,000. तर हे मैदान मोठ्या बक्षिसांचे आहे आणि खूप या मैदानावर रणजित सर निंबाळकर यांचा सर्जा असणार आहे. आणि जी काही 12 तारखेला बिनजोडची सर्जा सुंदरची शर्यत होती, ती शर्यत यामुळे कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि ती बिनजोडची शर्यत नंतर होणार आहे. तर मित्रांनो, या मैदानावर म्हणजेच खासदार केसरी या 11 तारखेच्या मैदानावर प्रत्येक गट विजेत्या गाडीस आकर्षक भेटवस्तू दिली जाणार आहे. तर मित्रांनो, धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.